नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. समर आणि दर्पण हॉटेलमधून बाहेर पडले होते. दर्पण शांतपणे बसून घडलेल्या गोष्टी पचवायचा प्रयत्न करत होती. तिच्या हाताला असलेली सलाईनची सुई अजूनही हाताला तशीच होती. ती तिच्या हाताकडे पाहत होती. तुला हवं असेल तर मी तुला आत्ता लगेच बरं करू शकतो, समर तिला पाहून म्हणाला. कसं? दर्पणने त्याला पाहून विचारलं. माझ्यात काही विशेष गुण आहेत ज्याने होतील तुझ्या जखमा बऱ्या, समर म्हणाला. नाही नाही, नको. डॉक्टर शहांना फोटो पाठवले आहेत मौर्यने. असं अचानक एका दिवसात जर जखमा गायब झाल्या तर त्यांना शंका येईल ना, दर्पण विचार करून म्हणाली. ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये जाऊया मग आता, समरने विचारलं. हो, दर्पण शांतपणे म्हणाली. ठीक आहे, समर म्हणाला. त्याने गाडी काढली आणि हॉस्पिटलच्या दिशेने वळवली. दर्पण शांतच बसून होती. समरने तिला शांत राहून दिलं, कारण ज्या गोष्टी तिला कळाल्या होत्या त्यावर विश्वास ठेवणं थोडं अवघड जाणार होतं. काही प्रश्न आहेत का तुझे? समरने तिला चुळबुळ करताना पाहून विचारलं. हो तर, खूप आहेत, ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली. विचार मग, त्याला स्पष्ट ऐकू आल्याने तो म्हणाला. ह? तिने गोंधळून त्याला पाहिलं. प्रश्न आहेत ना, मग विचार, समर म्हणाला. सिमिवन म्हणजे काय आणि ह्यांची नावं अशी का आहेत? म्हणजे हेरा, जोव आणि अनुप. दर्पण नावं आठवत म्हणाली. <laughs> अणपू आहे ते, समर हसत म्हणाला. हा, अणपू. अशी नावं का आहेत? तुमचं आणि मौर्यचं नाव कसं साधंसं आहे, दर्पण म्हणाली. कारण आमचा मूळचा जन्म भारतात झालेला आहे. हेरा, जोव, केअर, अणपू, लुसिना आणि जुनो ह्यांचा मूळचा जन्म हा ग्रीकमधला आहे. ग्रीक भाषेत जो दैवी लोकांचा एक गट किंवा ग्रुप असतो त्याला सिमिवन म्हणतात. मग आम्हालाही सिमिवनच म्हणतात. फार काही गोंधळून जाण्यासारखं नाहीये ह्यात, समर शांतपणे म्हणाला. असं कसं पण? ते जन्माचं डिपार्टमेंट आणि मृत्यूचं डिपार्टमेंट आणि मौर्यचं पाप पुण्याचं कसं आहे हे सगळं? चित्रगुप्त असल्यासारखं वाटतो मला मौर्य, दर्पण वैतागून म्हणाली. <laughs> चित्रगुप्त?
म्हणत समर हसायला लागला. हसताय कसले तुम्ही? दर्पण त्याला पाहून आश्चर्याने म्हणाली. असं नाहीये ते. प्रत्येक जण वेगवेगळ्या गोष्टीवर काम करत आहे कारण त्यांच्यामध्ये ती शक्ती आहे. हसणं बंद करून तो म्हणाला. शक्ती आहेत? मग त्यांना माझा पण मृत्यू माहिती आहे? दर्पणने आश्चर्याने विचारलं. नाही, तू एक सर्वसामान्य मनुष्य होतीस, त्यामुळे आम्हाला काही एक अधिकार नव्हता तुझ्या जन्म आणि मृत्यूबद्दल ठरवायचा. समर शांतपणे तिला समजावत म्हणाला. अधिकार नव्हता म्हणजे? तुम्ही साध्या माणसांना नाही जन्माला घालत किंवा मृत्यू देत? दर्पणने विचारलं. नाही, समर मान डोलवत म्हणाला. मग? तिने विचारलं. आजच्या ह्या आधुनिक जगात लोक हे विसरले आहेत की शैतान अजूनही पृथ्वीवर आहे आणि त्या सैतानांचा खात्मा करायला सिमिवन आहे. समर गाडी हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये नेत म्हणाला. म्हणजे तुम्ही माणसांना नाही मारत? दर्पणने विचारलं. <laughs> आम्ही माणसांनाच मारतो, पण फक्त त्यांना मारतो ज्यांच्यामध्ये राक्षसी अंश आहे. समर हसत म्हणाला. आणि मग हे कसं कळतं की त्यांच्यामध्ये राक्षसी अंश आहे? दर्पणने लगेच पुढचा प्रश्न केला. माणसांच्या अवतीभोवती काही ऊर्जा असतात आणि शिवाय आमच्याकडे काही शक्ती पण आहे ज्यातून आम्हाला कळतं. समर गाडीचा दरवाजा उघडत म्हणाला. आणि जर एखाद्या व्यक्तीमध्ये अंश असेल आणि तरी पण ती व्यक्ती चांगली असेल तर? त्याला बाहेर जाताना पाहून ती म्हणाली. आम्ही माणूस जन्माला आल्यावर नाही त्याला मारून टाकत दर्पण. प्रत्येक गोष्टीच्या ठराविक पायऱ्या असतात. आम्ही प्रत्येकाला एक संधी देतो. जर समोरच्या व्यक्तीने ठरवलं की त्याला नाही ऐकायचं तरच आम्ही त्याचा जीव घेतो. समर तिच्या बाजूचा दरवाजा उघडत तिच्या समोर उभा राहत म्हणाला. मग तुम्हाला त्यांना मारताना काहीच वाटत नाही का? दर्पणने त्याला पाहून विचारलं. नाही, आम्हाला सवय झाली आहे. समर तिच्याकडे पाहून म्हणाला. मला का उचललं तुम्ही? तिने हळूच आश्चर्याने विचारलं. कारण डॉक्टर शहांना वाटलं पाहिजे की तुला आणखी 15 दिवसाची सुट्टी द्यावी, म्हणजे मला तुला सिमिवनची माहिती देता येईल आणि बऱ्याच गोष्टी सांगता येतील. समर दरवाजा बंद करून चालत म्हणाला. पण मोकळ्या वेळात पण होऊ शकतं ना हे सगळं? दर्पणने विचारलं. समर अचानक जागी थांबला. त्याच्या नजरा एका ठिकाणी स्तब्ध झाल्या. दर्पणने कपाळावर आठ्या पाडून त्याला पाहिलं. नाही दर्पण, जुन्या अँकरची कामाची वेळ संपली आहे. आपल्या हातात आता जास्त वेळ नाहीये. समर गंभीरपणे म्हणाला.
मग हेरा आणि जोवचं काय काम आहे? तिने थोडा वेळ शांत राहून विचारलं. हेरा आणि जोव बाकी सगळ्यांची कामं पाहतात. सगळी कामं वेळेवर आणि बरोबर होत आहेत की नाही ते पाहायचं काम त्या करतात, समर म्हणाला. प्रिन्सिपल सारखं? निरागसपणे तिने विचारलं. <laughs> हो, प्रिन्सिपल सारखं. पण आपल्या ह्या प्रिन्सिपलना खूप जास्त कडक शिस्तीच्या आहेत बरं का, समर हसत म्हणाला. वाटलं तर नाही तसं अजिबात, दर्पण स्वतःशी म्हणाली. लिफ्ट उघडली आणि समर आत आला. तिला पुटपुटलेलं ऐकून तो म्हणाला, वाटलं नसलं तरी आहेत, त्यांना सगळं वेळेवर आणि चोख लागतं. अच्छा, अक्षा आणि तुमचं लग्न होणार होतं, मग तुम्ही का मोडलं ते लग्न? तिने खूप हिमतीने विचारलं. समरने दर्पणचा प्रश्न जवळजवळ दुर्लक्षित करून रिसेप्शनिस्टला विचारलं. हो, डॉक्टर राव? रिसेप्शनिस्ट दर्पणला समरच्या हातात पाहून आश्चर्याने आणि गोंधळून म्हणाल्या, <laughs> हाय. दर्पण अवघडून कसनुसं हसत म्हणाली. तिने तसंच समरला पाहिलं आणि तोंडात पुटपुटली, प्लीज खाली सोडता का? स्टाफ आहे माझा इथे. नाही, समर एवढंच म्हणाला. ठीक आहात तुम्ही? एवढं कसं लागलं आहे तुम्हाला? रिसेप्शनिस्टने काळजीने विचारलं. अपघात झाला छोटासा घरात. डॉक्टर भोसले कुठे आहेत म्हणालात? दर्पणने विषय टाळत विचारलं. ओपीडी मध्ये आहेत ते, बोलवू का? रिसेप्शनिस्टने विचारलं. हो प्लीज, केबिनमध्ये पाठवा त्यांना, दर्पण म्हणाली. हो, रिसेप्शनिस्ट म्हणाले. चला ना आता, दर्पण त्याला पाहून हळूच म्हणाली. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कोणी पाहू नये तर मला घट्ट पकडा आणि चेहरा वळवून घ्या, समर तिच्याकडे पाहून म्हणाला. दर्पणने समोरून नर्सला येताना पाहिलं आणि तसंच केलं जसं समरने सांगितलं. समर गालात हसला. लहान बाळ आहात तुम्ही, तो तिला पाहून हसत म्हणाला आणि मौर्याच्या केबिनकडे निघाला. दर्पणने चेहरा त्याच्या छातीवर लपवला होता. समरला खूप छान वाटत होतं जशी ती आत्ता होती. तिने काही डोळे उघडून परत पाहिलं नाही. समर सरळ मौर्याच्या केबिनमध्ये आला. येऊन त्याने दर्पणला एक्झामिनेशन बेडवर बसवलं.
फारच स्ट्रॉंग परफ्यूम आहे तुमचा, दर्पण नाक मुरडून हळूच म्हणाली. एवढ्यातच त्रास झाला तुम्हाला त्याचा? तिच्या दोन्ही बाजूला हात ठेवत समर म्हणाला. त्याला एवढं जवळ आलेलं पाहून दर्पण थोडी मागे झाली आणि तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याचे ओठ आपोआप वळाले दर्पणची अशी प्रतिक्रिया पाहून. अरे सॉरी, चुकीच्या वेळी आलो मी, दरवाजा उघडून आत आलेला मौर्य म्हणाला. ओ चित्रगुप्त, या आत, समरच्या खांद्यावर धक्का मारून दर्पण म्हणाली. चित्रगुप्त? मौर्य हसत म्हणाला. तू चित्रगुप्तच आहेस, दर्पण हसत म्हणाली. समर पण तिच्या अशा चिडवण्यावर हसला. मौर्यने समरला हसताना पाहिलं आणि भुवया ताणल्या. तुला हसता पण येतं? मौर्यने आश्चर्याने विचारलं. काम करून घे, समर त्याला पाहून म्हणाला. दरवाजा वाजायचा आवाज आला तसं सगळ्यांनी दरवाजाकडे पाहिलं. डॉक्टर शहा आत आले होते. Hi doctor Rao, doctor Shah तिला पाहून म्हणाले. हाय सर, दर्पण त्यांना पाहून म्हणाले. कुठे धडपडलात? डॉक्टर शहांनी विचारलं. दर्पण ह्यावर काहीच म्हणाली नाही. समर एका बाजूला उभा राहिला होता. डॉक्टर शहा तिच्या जवळ आले. इथे खाली झोपा, तिला सूचना देत ते म्हणाले. दर्पण बेडवर आडवी झाली. डॉक्टर शहांनी तिची ड्रेसिंग काढली आणि टॉर्च लावून तिच्या डोक्याची जखम पाहिली. मौर्य त्यांच्या शेजारी उभा होता. बरं केलं ताईबी लावली ते, जखम खोल आहे, वेळ लागेल ठीक व्हायला, डॉक्टर शहा म्हणाले. हात पण बेंड होत नाहीये तिचा, मौर्य म्हणाला. पाहू, डॉक्टर शहा म्हणाले. त्यांनी तिचा हात पाहिला, मग पाठीवर असणाऱ्या जखमा आणि मग शेवटी तिचा पाय. गरगरतं का उभं राहिल्यावर? डॉक्टर शहांनी तिला पाहून विचारलं. तिने समरकडे पाहिलं तर त्याने हो म्हणून मान डोलावली. तशी तिने पण हो म्हणून मान डोलावली. एक्सरे करून घेऊ, आजच्या उद्याच्या दिवस IV लावून घेऊ आपण तिला. मेडिसिन्स घेशील वेळेवर फक्त, डॉक्टर शहा तिला पाहून म्हणाले. डॉक्टर शहा, मी पण डॉक्टर आहे ना, दर्पण हसत म्हणाली. हो, पण एक रुग्ण एका लहान बाळासारखा असतो आणि तू नेहमीच आमच्यासाठी लहान असशील. आराम कर आणि लवकर बरी हो. आपल्याला डॉक्टरची गरज आहे हॉस्पिटलमध्ये, डॉक्टर शहा म्हणाले. बाकी डॉक्टर्स आहेत की, दर्पण हसत म्हणाली. सध्या तरी सिनियर इंटर आणि डॉक्टर भोसलेच सगळं सांभाळत आहेत, डॉक्टर शहा म्हणाले.
आणि डॉक्टर वेद? दर्पणने शंकेने विचारलं. तू बातम्या नाही पाहिल्या? डॉक्टर शहांनी तिला विचारलं. नाही, काय झालंय? दर्पणने विचारलं. डॉक्टर शहांनी तिला ती बातमी दाखवली ज्यात असं सांगितलं होतं की वेदच्या बायकोने त्याच्यावर आरोप केले आहेत, तो तिच्यावर अत्याचार करायचा म्हणून. हॉस्पिटलमध्ये पण बऱ्याच नर्सने त्याच्या विरोधात तक्रार केली ही न्यूज आल्यावर. सध्या तरी तो फरार आहे, पोलीस शोध घेत आहेत त्याचा. डॉक्टर शहा निराशेने म्हणाले. दर्पणच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. तिने समरकडे पाहिलं. त्याने खांदे उडवून जणू त्याला काही माहितीच नव्हतं असं दाखवलं. माहिती तर त्याला सगळं होतं. काय जाणून घ्यावं लागेल मला सिमिवनबद्दल? दर्पणने बेडवर बसत समरला विचारलं. आत्ताच आली आहेस ना, मग आराम कर ना, काय घाई आहे? समर तिला पाहून म्हणाला. त्याच्या नजरा तिच्या नजरांना मिळाल्या आणि तिने तिच्या नजरा वळवून घेतल्या. तिच्या हाताला सलाईन लावत त्याने तिला झोपायचा इशारा केला. दुसऱ्या बाजूने येऊन तो तिच्याजवळ बेडवर बसला. काय करताय? तिचा हात त्याने हातात घेतल्यावर तिने विचारलं. क्रेप बँडेज बांधतोय मी. काहीही विचार करता हा तुम्ही? समर नाटकीपणे म्हणाला. ह? दर्पण गोंधळून पाहत म्हणाली. समर हसला आणि दर्पणने त्याच्यावरून नजर हटवली. संध्याकाळी तामस येईल डिनरसाठी, तोपर्यंत मस्त एक झोप काढ. तो आल्यावर मग हवं तर आपण शतपावली करायला जाऊ. समर तिच्या हाताला बँडेज गुंडाळत म्हणाला. तो येतोय का परत? दर्पणने आनंदाने विचारलं. समरने तीक्ष्ण नजरेने तिला पाहिलं. त्याचं नाव ऐकल्यावर तिच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. आवडतो का तो तुला? समरने तिच्या हाताकडे पाहत विचारलं. का बरं असं विचारलं? तिने त्याला पाहून विचारलं. नाही, असंच. तिचा हात व्यवस्थित खाली ठेवत तो म्हणाला. असंच. तिने त्याला पाहून विचारलं. हम्म म्हणत तो बेडवरून खाली उतरला. दर्पणने त्याला पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर असलेले भाव बदलले होते. तो चालत एका बाजूने दुसऱ्या बाजूला आला. तिच्या अंगावर असलेली चादर ओढून देऊन त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं. काय झालं तुम्हाला अचानक? तिने त्याच्या डोळ्यात पाहून विचारलं. मलाच नाही माहिती मला असं का होतंय ते. तू दुसऱ्या कोणत्या मुलाचा विचार केला तर मला राग का येतोय? समर मनातच स्वतःला म्हणाला. काही नाही. तुला पलीकडच्या घरातून काही आणायचं आहे का? समरने तिच्या नजरा आणि प्रश्न दोन्ही टाळत विचारलं.
हो, माझ्या ड्रेसिंग टेबलवर ना लोशन आहे ते आणा आणि माझ्या कपाटात माझ्या शॉर्ट्स आहेत त्या आणायच्या होत्या. दर्पण त्याला दूर झालेलं पाहून म्हणाली. शॉर्ट्स का? त्याने पटकन विचारलं. मला घरी असताना अशा पूर्ण कपड्यांची सवय नाहीये. मला झोपताना निवांत झोप येत नाही मग. दर्पण त्याला पाहून म्हणाली. हो, पण झोपतानाच घाल हा, घरात बाहेरचं कोणी आल्यावर नाही. समर अडखळत म्हणाला. बाहेरचं कोणी म्हणजे? दर्पणने त्याला विचारलं. हा, म्हणजे मी आणि मौर्य असताना ठीक आहे, पण तामस वगैरे आल्यावर नको. त्याच्या नजरा आता भिरभिरत होत्या. आणि असं का? दर्पणने हसू आवरत विचारलं. असंच बरं नाही ना दिसत ते. समर तिच्या प्रश्नांना वैतागून म्हणाला. अच्छा, हम्म. दर्पण त्याला पाहून म्हणाली. हा हा, ठीक आहे, मी आहे बाहेर, तू झोप. तिने आणखी काही विचारण्याआधीच तो म्हणाला. <laughs> बरं. ती त्याला पाहून म्हणाली. समर बाहेर निघून गेला आणि दर्पण हसली. तिला कळत होतं की समर तिच्यासाठी असं का करत होता ते. मिस्टर समर भोसलेंना मी आवडायला लागली आहे तर, ती हसत स्वतःशीच म्हणाली. विचारानेच तिला हसू आलं होतं. तिने मान वळवली आणि हसून घेतलं. तिला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की समरला ती आवडेल. त्याने जरी शब्दात बोलून दाखवलं नसलं तरी त्याच्या कृतीतून ते कळून येत होतं. नाही, मी नाही तुला तिथून बाहेर काढू शकत, समजून घे ना, मी पूर्ण प्रयत्न करतोय. एक पुरुषी आवाज तिला आला. तुला तिला आपल्या बाजूने करावंच लागेल. एका स्त्रीचा आवाज आला. क्षिपा, ते शक्य नाहीये. अख्खं सिमिवन तिच्या मागे आहे. इथेच नाही तर ग्रीकमध्ये पण सगळ्यांना कळालं आहे की तीच अँकर आहे म्हणून. जरी आपण असं भासवलं की जुन्या अँकरचं काम संपलं आहे तरी तसं नाहीये ना. तो म्हणाला. 100 वर्ष झाली आहेत मला इथे. मला इथून बाहेर यायचं आहे हे का कळत नाहीये तुला? क्षिपा रागात म्हणाली. मला माहिती आहे क्षिपा, मी पूर्ण प्रयत्न करतोय ना ग. आणखी थोडे दिवस थांब फक्त. एकदा दर्पण तयार झाली आणि तिच्या अँकर होण्याच्या शेवटच्या सगळ्या विधी पूर्ण होताना दोन्ही जगाचे दरवाजे क्षणासाठी तरी उघडे होतील ना. मी पूर्ण तयारी केली आहे की तू बाहेर येशील, मग आपण तुझं स्वप्न पूर्ण करू, ह्या जगावर राज्य करण्याचं, तो आनंदाने म्हणाला. तो पुढे काही बोलणार तेच त्याला जाणवलं की पुढून येणारा आवाज बंद झाला आहे, म्हणजे त्यांचं कनेक्शन तुटलं आहे म्हणून. त्याने रागात हात भिंतीवर मारला.
मी तिला बाहेर काढूनच राहणार. दर्पण, तयार होतो आता माझा राग पाहण्यासाठी, तो रागात म्हणाला. आलास होय? मौर्य दरवाजा उघडून म्हणाला. तामस आत आला. त्याने फळांचं बास्केट मौर्यच्या हातात दिलं आणि सोफ्यावर येऊन बसला. दर्पण कुठे? तामसने समरला किचनमध्ये पाहून विचारलं. झोपली आहे अरे ती अजून, मौर्य बास्केट टेबलवर ठेवत म्हणाला. ठीक आहे, तामस बेडरूमच्या दरवाजाकडे पाहत म्हणाला, जो बंद होता. मौर्य, दर्पणला उठायला सांग आणि फ्रेश होऊन जेवायला बोलाव तिला, समर किचनमधून म्हणाला. हो, म्हणत मौर्य समरला सांगून आत निघाला. तो दरवाजावर नॉक करायला जाणार तेच बेडरूमचा दरवाजा उघडला गेला. दरवाजा उघडला आणि दर्पण बाहेर आली. अगं तुलाच बोलवायला येत होतो मी, मौर्य तिला पाहून म्हणाला. येतच होते मी, चल, दर्पण त्याला पाहून म्हणाली. झोपेतून उठल्याने तिचे डोळे आणि चेहरा सुजलेला होता. डोक्याला ड्रेसिंग होती तर हाताला क्रेप बँडेज. एक पाय दुखत होता, त्यामुळे ती लंगडत चालत होती. अरे हाय तामस, दर्पण हॉलमध्ये येत म्हणाली. हाय दर्पण, बरं वाटतंय का ग तुला? तामसने विचारलं. थोडस, ती हसत म्हणाली. ती त्याच्याजवळ न बसता सरळ किचनमध्ये आली. पाण्याचा ग्लास घेऊन ती आरोजवळ आली आणि पाणी घेऊ लागली. तिने पाहिलं तर समर काहीतरी बनवत होता. समरने तिच्यावर नजर टाकली आणि परत समोर असलेल्या पॅनमध्ये पाहिलं. आश्चर्याने त्याने परत एकदा नजरा तिच्याकडे वळवल्या. तिच्या पायाकडे पाहत त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव आले होते. डोळे बारीक करून आणि तोंड हलकसं उघडं ठेवून त्याने तिला पाहिलं, कारण ती शॉर्ट्स आणि टी शर्टवर बाहेर आली होती. छान वास येतोय शेफ, गुड जॉब, दर्पण त्याच्या खांद्यावर थोपटत म्हणाली. ठीक आहे, समर मान डोलवत म्हणाला. दर्पणने त्याला असं पाहिलं आणि पाण्याचा एक घोट घेतला. ती जवळजवळ त्याला चॅलेंज देत होती. झालंय का? मौर्यने किचनमध्ये येत विचारलं. हो, हे घेऊन जा, त्याच्या हातात बाऊल देत समर म्हणाला. दर्पण पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर निघून आली. मौर्यने दोघांना गोंधळून पाहिलं. समरने रागात उरलेलं काम संपवलं आणि तोही जेवण घेऊन बाहेर आला. दर्पण आधीच एका खुर्चीवर बसली होती. मौर्य प्लेट्स ठेवून तिच्यासमोर बसला. तामस, मौर्य शेजारी बस, एसी बरा आहे तिथे, समर त्याला दर्पण शेजारी बसताना पाहून म्हणाला.
नाही अरे, ठीक आहे मी, म्हणत तो तिच्या शेजारीच बसला. समरने बळेच हसत दर्पण आणि त्याला पाहिलं. दर्पणला हसू आवरत नव्हतं त्याला असं पाहून. तिने तोंडाला हात लावला आणि जेवण वाढून घेणार तेच समरने तिचं मनगट पकडलं. हे तुझ्यासाठी नाहीये मौर्य, त्याला वाढ, मी आलोच, म्हणत समर आत निघून गेला. दर्पणने गोंधळून त्याला पाहिलं. मौर्यने त्यांना तिघांना वाढून घेतलं. समर आतून एक मोठासा बाउल घेऊन आला. त्याने ते दर्पण समोर ठेवलं. दर्पणने भुवयात आणून त्याला पाहिलं. त्याने तिच्या बाउलमधला चमचा उचलून चव घेऊन पाहिली आणि मान डोलावली. गरम आहे, सावकाश खा. चमचा परत बाउलमध्ये टाकत तो म्हणाला. चिकन सूप आहे दर्पण, ते तुझ्यासाठी तेच चांगलं आहे सध्या, मौर्य तिला पाहून म्हणाला. मान डोलवत तिने खायला सुरुवात केली. अचानक बेल वाजली. समर उठून दरवाजाकडे आला. दरवाजा उघडून त्याने पाहिलं तर समोर अक्षा होती. ये, म्हणत तो परत आत आला. बाकी सगळ्यांच्या नजरा मागे वळाल्या, कोण आला आहे ते पाहायला. अक्षा, मौर्य आनंदाने म्हणाला. हाय, अक्षा सगळ्यांना पाहून म्हणाली. अक्षाने पण दर्पणसाठी फळं आणली होती. बरं वाटतंय का ग तुला? अक्षाने प्रेमाने तिला विचारलं. हो. तू कशी आहेस? दर्पणने अडखळत विचारलं. एकदम मस्त, अक्षा तिला पाहून म्हणाली. तामस, ही अक्षा. अक्षा हा आपल्या शेजारी राहायला होता. तामस, समर ओळख करून देत म्हणाला. नमस्कार. अक्षाचा समोर आलेला हात पाहून तामस हात जोडून म्हणाला. नमस्कार. अक्षा पण हात जोडून म्हणाली. एकदम वेगळी स्टाईल आहे तुमची मिस अक्षा, तामस तिच्या कपड्याकडे पाहून म्हणाला. हो, मी इंडियामध्ये नाही राहिले ना जास्त, त्यामुळे, अक्षा म्हणाली. हिने छोटे कपडे घातलेले चालतात तुम्हाला, दर्पण हळूच तोंडात पुटपुटत म्हणाली. अक्षाने पांढऱ्या रंगाचा टँक टॉप घातला होता आणि काळ्या रंगाची जीन्स घातली होती. खांदे आणि कंबर पूर्ण उघडी असल्याने दर्पण अशी पुटपुटली होती. तशी अक्षा दिसायला काही कमी नव्हती. सुंदर डोळे, मॉडेलसारखा कट असलेला चेहरा, एकदम मेंटेन केलेला फिगर आणि योग्य उंची. पाहणारा नक्कीच आकर्षित होईल असा तिचा पेहराव पण असायचा. अक्षाने समरला पाहून मान डोलावली जसं त्याने पण डोळ्याने इशारा केला. मौर्य आणि अक्षा गप्पा मारत होते. दर्पण पण तामसशी हसून हसून बोलत होती. समर मात्र शांतपणे जेवण करत होता, एकदम गुणी बाळासारखा. झालं जेवण? तामसने तिला पाहून विचारलं. हो.
दर्पण म्हणाली. मौर्य, तुझी हरकत नसेल तर मी तुमच्या पेशंटला बाहेर घेऊन जाऊ शकतो का शतपावली करायला? तामसने मौर्यला पाहून विचारलं. हो, घेऊन जा. तसंही तिला घरात राहून कंटाळाच आला असेल ना? मौर्य समरच्या डोळ्यात पाहून गोंधळून म्हणाला. ओके, चला मग मॅम. तामस दर्पणला पाहून म्हणाला. दर्पणने तामसचा दंड पकडला आणि उठून उभी राहिली. दोघेही बोलत दरवाजाकडे निघून गेले. दरवाजा बंद व्हायचा आवाज आला आणि समरने जोरात टेबलवर हात मारला. तो रागात उभा राहिला. काय गरज होती तुला तिला पाठवायची? तिच्या एका हाताला सलाईन आहे आणि एका हाताला बँडेज. तिला व्यवस्थित चालता येत नाहीये. डोक्याची जखम पण अजून ठणकत असेल तिची. नाही म्हणायचं जीवावर आलं होतं का रे तुझ्या? तनतनत समर मौर्यला पाहून म्हणाला. मौर्याने गोंधळून अक्षाला पाहिलं. अक्षा गालात हसली. समर पण रागात घराबाहेर पडला. देवा, काय होतं हे? हातातला घास तसाच ठेवत तो समर गेला तिकडे पाहत म्हणाला.